नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, सावेडी, अहिल्यानगर आणि नेवासा या दोन्ही ठिकाणी माझे होमिओपॅथिक क्लिनिक्स असून होमिओपॅथिक शास्त्राच्या माध्यमातून मणक्यातील नस दबणे असो किंवा खुब्यातील बॉल खराबी असो, म्हणजे एव्हीएन आणि सियाटिका यावरती आम्ही होमिओपॅथिक मेडिसिन्सने उपचार करतो आणि ज्या रुग्णांना समाधानकारक फरक पडतात ते आम्ही आपणापर्यंत आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत पोहोचवतो. माझ्या ठाणे, पुणे, नाशिक, बीड, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सातारा या ठिकाणी व्हिजिट्स असतात. त्यापैकी मी आज माझ्या ठाणे व्हिजिटला आहे आणि येथील श्री प्रदीप पाटील, जे की माझ्याकडे ट्रीटमेंट ज्यांची चालू होती, त्यांना काय सुधारणा जाणवते आपण त्यांच्याशी चर्चा करूया. पाटील सर नमस्कार.
नमस्कार, मी प्रदीप पाटील.
हो.
मी ऐरोलीमध्ये राहतो आणि L P G gas cylinder घरोघरी पोहोचवण्याचं माझं काम आहे. मला मागच्या दोन महिन्यापासून सायटिका हा आजार झालेला आणि गुडघ्यामध्ये किटकिट असा आवाज येत होता. मला साहेबांचं मी फेसबुकवर व्हिडिओ पाहिलेला आणि त्या तपासाने मी इकडं आलेलो. तर आता त्यांच्याकडे दोन महिने झाले. अतिशय कमी किमतीत त्यांनी माझ्या औषध उपचार केलेला आहे आणि दोन महिन्यानंतर मला जो काही शारीरिक त्रास होता, हाडं दुखत होती, गुडघ्यात आवाज येत होता, तर डॉक्टर साहेबांनी अतिशय कमी पैशात उपचार करून मला चांगलं केलेलं आहे. आता मी ठणठणीत बरा आहे. जे मला त्यांनी तीन महिन्याचं औषध सजेस्ट केलं, तर मी मनापासून सांगतो, मी स्वतः त्यांना सांगितलं की मला हे वर्षभर औषध तुम्ही द्या, मी आनंदाने घेईल, कारण की त्यांचा इफेक्ट फार चांगला आहे.
हं. चांगलं वाटतं. आपण दोन महिन्याचं औषध केलं आणि तुम्हाला त्याच्यामध्ये चांगली सुधारणा दिसते, जे की तुम्हाला पूर्वी दिसत नव्हतं.
हो हो. हो.
धन्यवाद पाटील सर. अ, नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने आपण होमिओपॅथीचा खूप चांगल्या पद्धतीने जिथे शस्त्रक्रिया सुचवली जाते या ठिकाणी, अशा ठिकाणी रुग्णांना चांगला फरक करून देऊ शकता. मला आपण नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या व्हॉट्सअप नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स पाठवू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये माझं फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता आणि याच नंबरवरती ऑन अपॉइंटमेंट मला प्रत्येक ठिकाणी सकाळी नऊ ते दोन या वेळेमध्ये मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. धन्यवाद.